तळोजा फेज 2 येथील सोसायटीमध्ये भीषण आग. तळोजा परिसरामध्ये असलेल्या सिडकोद्वारे शिर्के कन्स्ट्रक्शनने बनवलेले दीपसागर सोसायटीमधील भगवान मोरे यांच्या E 1002 Sukhsagar sector 36 Taloja येथील रूमला भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. भीषण आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसली तरी घरामध्ये असलेल्या प्रत्येक मौल्यवान वस्तू जळून खाक झाल्या आहेत. सिडकोने मोठमोठ्या बिल्डिंग तर बनवल्या, पण त्यामध्ये अचानकपणे आग लागली तर ती आग विझवण्यासाठी फायर सुरक्षेचे यंत्रही बसविले, पण त्यात आग विझवण्यासाठी पाण्याची व्यवस्था मात्र नसल्याने यावेळी आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे सिडकोच्या अनागोंदी कार्याचा अनुभव रहिवाशांना पुन्हा एकदा आला. यावेळी फायर ब्रिगेडच्या टीमला पाचारण करण्यात आले होते, पण अधिकाऱ्यास सोसायटीच्या फायर सुरक्षा व्यवस्थेत पाणीच उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे आग विझवणे शक्य झाले नाही. अशा या बेफिकीर सिडको प्रशासनावर सरकार नेमकी काय कारवाई करणार याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे ती अवश्य कमेंटद्वारे आम्हास कळवा. अक्षय कांबळे, तळोजा, नवी मुंबई.